छत्रपती शिवाजी.
ए अरे म्हण ना, पडू नको म्हणू.
अ, काय सांगाल, आज आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना शिंदे गट अशी आपण या ठिकाणी युती केली, त्याबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
नाही, आपल्या म्हणण्यानुसार युती केली हा प्रश्न जरी बरोबर असेल, पण युती का केली आम्ही, सगळ्यात महत्त्वाचं त्याचं कारण असं आहे, हा येवल्या शहराचा विकास. म्हणजे येवल्या शहराचा विकास होणार असेल तर आम्हाला युती करायला काही अडचण नाही, त्या बेसवर आम्ही ही युती केलेली आहे.
अजून अ, आपल्या या युतीला अजून अ, स्थानिक काही घटक पक्षांचा, अ, काही संघटनांचा पाठिंबा आहे का?
बऱ्याच लोकांचा आम्हाला पाठिंबा, आम्ही सर्वांना बरोबर घेऊनच चाललोय. येवल्याचा विकास हा सगळ्यात महत्त्वाचा आमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे.
भाऊ, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की तुम्हा तुमच्या पुढे आता नगरपालिकेचं एक मोठं आव्हान आहे, हे आव्हान तुम्ही कसं पेलवणार?
नाही, आव्हान तुम्हाला वाटतं, हे जनता बघितल्यानंतर आव्हान मला हे काही वाटतच नाही. जनतेच्या हातात इलेक्शन असतं, असं काही कोणाच्या हातात इलेक्शन नसतं. जनतेची इच्छा होती सुशिक्षित तुम्हाला उमेदवार असला पाहिजे, होतकरू उमेदवार असला पाहिजे, सहजगत्या कोणालाही भेटणारा उमेदवार असला पाहिजे. त्या दृष्टिकोनातलं जनतेने सांगितल्याप्रमाणे आम्ही भाऊनी, माणिक भाऊ आणि मी एक उमेदवार दिलेला आहे, रुपेश लक्ष्मण दराडे.
तुमची युती ही अ, अधिकृत घोषित झाली का?
अधिकृत म्हणण्यापेक्षा यावेळेस शिंदे साहेब ज्यावेळेस बाहेर एकटे आले त्यावेळेस सगळ्यात पहिले सत्कार करणारे शिंदे साहेबांचा माणिक भाऊच होते. त्याच्यामुळे युती काय बाहेर आहे असं म्हणायला काय अडचण नाही. ऑलरेडी माणिक भाऊ माणिक दोघांचं आडनाव शिंदेच असल्यामुळे अडचणीचा विषय पुढे येतच नाही.
भाऊ, अ, आत्ताच नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण स्वतः उमेदवारी करत निवडणूक अंतिम निर्णायक टप्प्यात आणली होती आणि आता त्यात आहेत अ, शिवसेना शिंदे गटाचा आपल्याला पाठिंबा मिळाला आहे. येणाऱ्या निकालांकडे किंवा या निवडणुकीकडे आपण या दृष्टीने कसे बघता?
येणारी निवडणूक ही येवलेकरांची इच्छा रुपेश भाऊ लक्ष्मण दराडे यांच्या रूपाने, विजयाच्या रूपाने होणार आहे, यात कुठेही शंका नाही. युती का, कशी, केव्हा हा विषय हा दुय्यम आहे, परंतु रुपेश भाऊंचा विजय हा नक्की.
आपल्याला अ, आता आपली जी अ, पारंपरिक युती आहे, शिवसेना अ, बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, या पक्षाचाही पाठिंबा आहे का?
असे त्या पक्षाचे उमेदवार उभे नगरसेवक पदाला, आता ते दोन दिवसामध्ये आम्ही बघू, चर्चा करू काय होतं ते, परंतु नगराध्यक्ष पदाला रुपेश भाऊच्या नावावर शिक्कामोर्तब.
म्हणजे आपल्याला ठाकरे गटाचा पाठिंबा मिळाला तर तो आपण स्वीकारणार?
असं आहे की आम्ही काही बी स्वीकारू तो मुद्दाच नाहीये.
भाऊ, याचा अर्थ असा समजायचं का जे रुपेश भाऊ दराडे हे खऱ्या अर्थाने उमेदवार आहेत, पण ते उमेदवार तुम्हीच असे समजायचं का?
असं हे जो तो ज्या पदावर जातो तो महत्वाचा राहतो. मागचा हा निवडणुकीपुरता असतो. निवडणूक संपली का त्याची तरी कामकाज करायचं राहत.
मग रुपेश भाऊला निवडून आणण्याची ही प्रतिष्ठा ही तुमच्याकडे आज अं, दराडे कंपनीने जी सोपवलेली आहे, तर यावरती काय सांगता तुम्ही?
एक आहे, ही जनतेवर सोपवलेली निवडणूक आहे. जनतेच्या इच्छानुसार उमेदवार दिला गेलेला आहे. त्यामुळं ही माझ्या एकट्याची नाही तर सर्व येवलेकरांची जबाबदारी आहे असं मी मानतो.